Simple ingredients आहेत, दूध, साखर आणि Sitafal. इतकं इझी वाटतंय ना? पण थांबा, पुढे काय झालं ते बघाच. नमस्कार सगळ्यांना. आज थोडं काहीतरी खास करायचं ठरवलं, कारण आज लक्ष्मीपूजन आहे आणि मला वाटत होतं की बाहेरून आणण्यापेक्षा घरी बनवलेलं चांगलं वाटेल. बास झालं आता, मी अशीच रेडी होते, चालायचं. मी हे स्वतः कधीच बनवलेलं नाही आहे, हे मी फर्स्ट टाईम ट्राय करत आहे. घरी एवढे Sitafal आणून ठेवले आहेत ना, मी विचार केला त्याचेच काहीतरी बनवू, थोडंसं एक्सपेरिमेंट. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. पहिला ते दूध आपण गरम करून घेऊ मीडियम लो फ्लेमवरती आणि थोडं दूध उकळून पण घेऊ. तोपर्यंत मी एक Sitafal घेऊन त्याचे दोन भाग सेपरेट करून घेते. नंतर त्याचे पल्प छन्नीने आपण साईडला करून घेऊन त्याच्या बिया पण आपण साईडला करून घेऊ, म्हणजे ते इझी होईल. तर चला, दूध गरम झालेले आहेच. आपल्याला दूध उकळून त्याची क्वांटिटी कमी करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण एका बाजूला जे पल्प आपण काढलेले आहे ते मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊ. चला तर दूध गरम झालेलं आहे आणि त्याची क्वांटिटी पण आता आपल्याला कमी दिसतीये, जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. हा ते थोडं थिक पण झालेलं आहे. मी यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि दोन स्पून साखर ॲड करत आहे. तर त्यानंतर आपण ही सीताफळची जी पेस्ट आपण बनवली आहे ती आपण आता दुधामध्ये ॲड करून घेऊ. आता आपण हे एकसारखे मिक्स करून घेऊ. जसं की इथे बघतच आहात, ऑलमोस्ट आपलं Sitafal milk sweet dish ready होत आहे. So excited. मला नाही माहिती आहे कसं झालेलं आहे, मी टेस्ट पण नाही केलेलं. चला तर मग सर्विंग बाउलमध्ये घेऊन आपण टेस्ट करून बघूया कशी झाली आहे.
मी नको वाटतं साडी घालायला, त्यामुळे मी ड्रेस चेंज केलेला आहे. बनवलेला आहे, तुम्ही बघू शकताच. आपण आता हे ट्राय करूया.
फ्लॉप. खूप घाण लागत आहे, कडू कडू लागत आहे, कडू.
चला तर मग शेवटी बाहेरून आणलेली Rasmalaiच ठेवावी लागली नैवेद्याला.
मी ते.
जर तुमचेही काही असे फेल झालेले एक्सपेरिमेंट्स असतील ना, तर कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हां, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, share, comment and subscribe करा. Sweet disaster vlog.